हाय, यूट्यूब मराठी रेसिपीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज रेसिपीपेक्षा थोडासा वेगळा व्हिडिओ मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करत आहे. ते म्हणजे आठवड्याभराच्या स्वयंपाकासाठी, म्हणजे टिफिन, लंच, डिनर, ओव्हरऑल सगळ्याच स्वयंपाकासाठी आपण ऑलरेडी तयारी कशी करून ठेवू शकतो जनरली वीकेंड्सला. तुम्ही पण अशीच तयारी करून ठेवता का? मला कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. चला तर मग बर बाकीची बरीच तयारी करायचीच असते स्वयंपाकाच्या वेळेस, पण कमीत कमी जितकं पॉसिबल आहे तितकं आपण ॲडव्हान्समध्ये करून ठेवू शकतो. जसं की भाज्या आणि सीझनिंग स्वच्छ करून आणि निवडून ठेवायच्या आणि त्या जास्तीत जास्त काळासाठी आपण फ्रीजमध्ये कशा स्टोअर करू शकतो ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही कसं करता किंवा अजून काही तुमच्याकडे आयडियाज असतील तर नक्की कमेंटमध्ये माझ्यासोबत शेअर करा, त्याचाही मी व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करेन. तर सगळ्यात आधी आपण कोथिंबीर निवडून स्वच्छ करून ठेवून देऊया. तर कोथिंबीर मी जनरली धुवून वगैरे ठेवत नाही, कारण धुवून घेतल्यानंतर ना मॉइश्चरमुळे ती लवकर खराब व्हायची शक्यता असते. त्यामुळे धुवून आपण आयत्या वेळीच घ्यायची आहे, फक्त आपण निवडून ठेवायची आहे. आणि सगळ्या भाज्या सीझनिंग मी अशाच प्रकारे कंटेनर्समध्ये ठेवते, दोन टिश्यूचे लेयर्स घेऊन. एक टिश्यूचा लेयर खाली लावायचा आहे, त्याच्यामध्ये ज्या पण आपण भाज्या घेत आहोत त्या अशा प्रकारे निवडून ठेवायच्या आहेत. हे बघा, कोथिंबीरमध्ये मी कोवळी देठं जी आहेत ती घेते आहे, पण खूप जाडसर देठं आहेत ना ती मी घेत नाही आहे. जर ती जाडसर देठं तुम्हाला घ्यायची असतील ना तर तुम्ही चटणीमध्ये वगैरे ती वापरू शकता वेगळी ठेवून. आणि हे बघा, अशा पद्धतीने जो ओला झालेला पाला आहे ना तो अजिबातच घ्यायचा नाही आहे, कारण त्यामुळे काय होतं, त्यामुळे बाकीची पानं पण खराब होतात आणि पूर्ण कोथिंबीर लवकर वाया जाते. तर जे फ्रेश पानं आहेत तेवढीच तुम्ही याच्यामध्ये घ्यायची आहेत, ती व्यवस्थित निवडून ठेवायची आहेत. आणि असे काही गवतासारखी पानं किंवा वेगळ्या वनस्पतीची पानंही असतात ती वेगळी काढून ठेवायची आहेत. चला तर मग अशा पद्धतीने कोथिंबीर निवडून झालेली आहे, भरपूर अशी फ्रेश आहे. आणि याच्यावर वरतूनही एक टिश्यूचा लेअर लावायचा आहे आणि बंद करून याला ठेवायचं आहे, जेणेकरून काय होतं की थोडंफार मॉइश्चर जरी राहिलेलं असेल ना तरी या दोन्ही टिश्यूच्या लेयर्समध्ये ते ॲब्झॉर्ब होतं आणि जास्त वेळेसाठी कोथिंबीर फ्रीजमध्ये चांगली टवटवीत राहते. आणि जसं लागेल तसं आपण ह्याला फक्त धुवून चिरून वापरू शकतो. त्यानंतर आता आपण मिरच्या क्लीन करून ठेवूया. तुम्ही कोणत्याही प्रकारच्या मिरच्या वापरत असाल, तिखट, पोपटी रंगाच्या ज्या कमी तिखट असतील त्या, किंवा भजीसाठी ज्या आपण मिरच्या वापरतो त्या, सगळ्या प्रकारच्या मिरच्या तुम्ही अशा प्रकारे स्टोअर करून ठेवू शकता. काही नाही करायचं आहे, अगेन सेम टिश्यूचे लेयर्स ठेवायचे आहेत कंटेनरमध्ये आणि मिरच्यांची फक्त देठं काढून घ्यायची आहे. त्यामुळे मिरच्या लगेच अशा त्या कुजल्यासारख्या होत नाहीत किंवा मग एका बाजूने त्याला मॉइश्चर लागायला सुरू होतं, काळ्या पडत जातात, तशा होत नाहीत. आणि कुठल्या अशा मिरच्या असतील की ज्या ऑलरेडी थोड्याशा ओलसर आहेत त्या घ्यायच्या नाही आहेत. अशा प्रकारे मिरच्याही आपण डब्यामध्ये एअरटाईट करून ठेवलेल्या आहेत.
आता कडीलिंब, कडीलिंब तुमच्यावर अवलंबून आहे. कडीलिंब कधी कधी लोकांना फ्रेश देठामधनं काढून भाज्यांमध्ये वापरायला आवडतं, पण अशा पद्धतीने जर तुम्ही स्टोअर कराल ना तर कडीलिंब खूप जास्त वेळ फ्रेश राहतं. कारण काय होतं ना, कडीलिंब जनरली फ्री मिळतं किंवा जेव्हा पण आपण आणतो तेव्हा खूप क्वांटिटीमध्ये ते मिळतं आणि एवढी क्वांटिटी आपल्याला लागत नाही. आता एवढं कडीलिंब जे आहे ते मला साधारणपणे दोन आठवडे आरामात पुरेल, कारण आम्ही दोनच माणसांसाठी स्वयंपाक करायचा असतो. मग देठासकट मी ठेवलं तर ते लवकर खराब होतं आणि फेकण्यामध्ये जातं एनिवेज नंतर. त्यामुळे मग अशा प्रकारे मी देठापासून ते वेगळं करून त्याची पानं वेगळी करून स्टोअर करून ठेवते. आणि यातही काही काळी किंवा फ्रेश नसलेली पानं असतील ती मी इथेच डिस्कार्ड करून टाकते, सो that की सगळी कडीलिंबाची जी पालं पानं असतील ना ती एकदम फ्रेश राहतात. आणि त्यालाही अशाच दोन टिश्यूच्या लेयर्समध्ये आपल्याला ठेवायचं आहे, व्यवस्थित एअरटाईट बंद करून. तुम्ही कढीपत्ता असा स्टोअर करता का मला नक्की सांगा. चला, हे झालेलं आहे. आता याच्यानंतर माझ्याकडे गवार आहे, गवाराच्या शेंग्या, त्याही मी अशाच निवडून ठेवत आहे ऑलरेडी, कारण मग नंतर जेव्हा सकाळी टिफिन आपण तयार करतो किंवा दुसरं काही स्वयंपाकाला ग-, तयारी करायला घेतो तेव्हा घाई अजिबात होत नाही. तर अशा प्रकारे दोन्ही टोकं गवारीची काढून घ्यायची आहे. त्या टोकांबरोबर आहे ना असं दोऱ्यासारखं धाग्यासारखं एक स्ट्रक्चर निघतं, त्यामुळे ते वेगळं करायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हवे असतील तेवढे लांब किंवा अख्ख्या गवार जर तुम्ही वापरत असाल तर तशा तुम्ही स्टोअर करू शकता. आणि ह्या ज्या एकदम जून गवार आहेत ना, ज्याच्या बिया अशा खूप ठळकपणे वरती दिसतात, कडक असतात, त्या गवार घ्यायच्या नाही आहेत, त्या मी इथेच टाकून देते आहे. कोवळ्या ज्या गवार असतील फ्रेश त्याची चव खूप छान लागते, फक्त त्याच वापरायच्या आहेत. आणि अगेन सेम दोन टिश्यूच्यामध्ये मी हे याला बंद करून ठेवत आहे. हे झाल्यानंतर बऱ्याच पालेज पाले पालेभाज्याही आपण वापरतो, तर त्याही आपल्याला अशाच प्रकारे स्टोअर करून ठेवायच्या आहेत. जसं आता मी तुम्हाला दाखवत आहे मेथी. मेथीची पण मी फक्त कोवळी दे देठं घेते, दाटसर देठं असतात ती मी घेत नाही, कारण मेथीचे आपण थेपले वगैरे जेव्हा बनवतो ना तेव्हा ही कोवळी देठं आपण वापरू शकतो, पण जी दाटसर देठं असतात ना ती जास्त कडू कडू असतात, त्यामुळे ती वापरायची नाही आहेत. हे बघा, जरी तुम्ही मेथीची भाजी बनवत असाल ना, सुकी भाजी किंवा रस्सा भाजी वगैरे, तरी त्यातही ती दाटसर देठं असतात ना ती घालू नका, ती कडू लागतात. हे बघा, अशा पद्धतीने कोवळी कोवळी देठं मी मेथीची घेतलेली आहेत आणि सगळी मेथी मी व्यवस्थित क्लीन करून ठेवत आहे. मेथी मी जनरली टिश्यूमध्ये ठेवत नाही, कारण मेथीला ना मी ऑब्झर्व केलं आहे थोडंसं मॉइश्चर जास्त असतं, त्यामुळे तो टिश्यूही अगे लगेच अगदी ओला होऊन जातो. त्यामुळे मग तुम्ही एका पातळ मळम मलमलच्या फडक्यामध्ये किंवा दुसरा कोणता, आजकाल त्या टिश्यूसारख्या ज्या पिशव्या येतात ना, ज्या थोड्याशा अशा जाडसर असतात, ही जी मी कापून घेतलेली आहे ती टिश्यूसारखी पिशवी येते, जी डिस्पोजेबल पिशवी असते ना, ती मी कापून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये रॅप करून मी ही मेथी ठेवणार आहे. किंवा तुम्ही एका मलमलच्या फडक्यामध्ये वगैरेही ठेवू शकता, त्यामुळे लवकर मॉइश्चर लागत नाही आणि ते जास्त ॲब्झॉर्ब होतं. टिश्यूमध्ये खूप जास्त मॉइश्चर ॲब्झॉर्ब होऊ शकत नाही आणि मेथीला मला असं वाटतं की फ्रीजमध्ये पाणी थोडंसं जास्त लवकर सुटतं. आणि मेथी अगदी आठवड्याच्या शेवटपर्यंत तुम्ही ठेवू नका, कारण ती पिवळी पडत जाते. अशा प्रकारे स्टोअर केल्यानंतर जास्तीत जास्त तीन ते चार दिवसामध्ये ती वापरून टाका, नाहीतर ती चवीलाही थोडीशी कडू होत जाते आणि पिवळी पडत जाते. तर अशा पद्धतीने मी पॅक करून घेतलेली आहे मेथी आणि एक ॲडिशनल त्याला स्टोरेज म्हणून मी प्लास्टिकच्या बॅगमध्ये स्टोअर करत आहे. प्लॅस्टिकची बॅग स्किप करायची असेल तर डायरेक्टली तुम्ही असं फडक्यामध्ये रॅप करूनही स्टोअर करू शकता. हे कच्चे टोमॅटो आहे, त्याची मी चटणी बनवते. तर फ्रीजमध्ये मी काय करते, एका बाजूला एक असं स्पंज किंवा एखादा कापडाचा तुकडा तुम्ही ठेवू शकता आणि ज्या भाज्या आपण निवडू शकत नाही आधी, जसं भेंडी वगैरे झाली किंवा कॉर्न आहे माझ्याकडे, टोमॅटो आहेत, बाकीच्या ज्या भाज्या असतात ना त्या स्पंजच्या साईडला ठेवायच्या आणि निवडून घेतलेले जे डबे असतात ते एका बाजूला ठेवायचे जिथे खाली आपण स्पंज नाही घातला आहे. आणि अशा प्रकारे आपला व्हेजिटेबल सेक्शन तयार आहे.